गणेशोत्सव काळात जालना शहर महानगरपालिकेनं गणेश मंडळांवर आखलेले दोन हजार पाचशे रुपये सेवा शुल्क तत्काळ माफ करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेत. अर्जुन खोतकरांनी गणेश भक्तांच्या वतीनं शिंदे यांच्याकडे साकडं घातलं होतं. त्यानंतर उपमुख्यमंत्री शिंदे यांनी थेट महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांना दूरध्वनीद्वारेच आदेश दिले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जालना महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांच्याशी दूरध्वनीद्वारे चर्चा करून शुल्क रद्द करण्याचे आदेश दिलेत. या निर्णयामुळे गणेश मंडळांसह गणेश भक्तांमध्येही आनंदाचं वातावरण निर्माण झाले आहे. अर्जुन खोतकरांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मनपूर्वक आभार मानले आहेत.
हॅलो,
Sir
Arjun Khotkar याचा मला परत फोन आला होता.
sir yes sir.
तर ते गणपती मंडळांना काहीतरी तुम्ही मगाशी आपलं बोलणं झालं ना त्याच्यावर, गणपती उत्सव मंडळांना काहीतरी सेवा शुल्क लावला होता काय?
हो सर, हो सर. हो सर, हो.
किती पैसे प्रत्येक?
अडीच हजार रुपये लावले होते सर.
अडीच हजार मंडळाला.
येस सर, सार्वजनिक मंडळाला.
अरे आता सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आता आपला उत्सव सण साजरे करतात, आपली संस्कृती जोपासतात ना, त्यांच्या त्यांच्यावर कुठं चार पैसे लावायचे?
येस सर. सर काय होतं आपल्याकडे थोडं हे नसल्यामुळे फायनान्सची अडचण होती सर, म्हणून केलं होतं सर.
नाही
ते रद्द करतो sir.
नाही, ते रद्द करा. आणि तुम्हाला काय कुठं कामासाठी काय ह्याच्यासाठी लागले तर नगर विकास आहे ना आपला,
Yes sir, yes sir. Yes sir, yes yes sir, yes sir.
नाही का?
Sir आहे सर, तुमच्यामुळे खूप कामं झाले सर तिथे.
बरोबर ना? हा
तुमच्यामुळे खूप कामं झाले सर. जालन्यात म्हणजे पूर्ण चेहरा बदलला सर पाठीमागच्या दोन तीन वर्षात.
हो ना,
येस सर, हो सर. सर आपण एकदा व्हिजिट करणं आवश्यक आहे सर.
हा मग हो. नाही नाही, आता तुम्ही सांगितलं मला. नाही, अर्जुन खोतकर आपला अर्जुन खोतकर सारखा मला फोन करत होते की ते गणेशोत्सव मंडळा बाबा पैसे त्यांना लावू नका लावू नका. म्हणलं ठीक आहे, लावू आपण, रद्द करू.
येस सर, करतो सर, करतो सर.
हा
उद्या सांगतो तुमच्यावर.
हा उद्याच रद्द का ते हे काढून टाका काय ते जी आर.
Yes sir, yes sir, yes sir, yes sir,
हा, आणि अर्जुन खोतकर मला पण सांगा बाबा आम्ही ते रद्द केलं म्हणून.
yes sir, सांगतो भाऊ, भाऊंना बोलतो सर.
हा
हो सर,
हा आता मग मला आता तुमच्याशी बोलणं झाल्यावर परत फोन आला होता की जरा आयुक्तांची जरा परत बोलून घ्या, कन्फर्म करून घ्या.
हो सर, हो
मी म्हणलं अरे बोलणं झालं माझं, कन्फर्म झालं, तर ठीक आहे, ते रद्द करून टाका सेवा शुल्क गणेशोत्सव मंडळाचा, आणि अर्जुन खोतकर यांची मागणी मान्य करा.
हो सर, हो sir. Yes yes sir, yes sir. हो सर, हो सर, हो सर, येस सर.
ठीक आहे, ओके, ठीक.